काम करत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जो त्रास होतोय, आपण एवढ्या वर्षांनंतर आता त्या त्रासाला आपण आता यूज टू झालोय, म्हणजे आपल्याला सवय लागून गेली आहे. असं झालंय, आपल्याला सवय लागली आहे की असाच असतो रस्ता, असाच असतं आपल्या पाण्याची अडचण, लाईट अशीच असते, जात असते. आपण त्याच्यामध्ये आता एकदम रमून गेलो आहेत. आपल्याला कुठेतरी ते ह्यावेळेस तोडायचं आहे, आपल्याला आपली स्वतःची सवय बदलायची आहे आणि आपल्याला आता आपल्या हक्काचं जे आहे हे भेटायचं आता वेळ आली आहे. आता आपल्याला माहिती आहे की या दोन तीन वर्षामध्ये प्रशासक होतं, प्रशासक असल्यामुळे आमदार म्हणून मला काम करायला नगरपालिकेमध्ये थोडं सोपं झालं. म्हणजे आधी तर कर-, करूच देत नव्हते, कारण असं होती नगरपालिका आपली की मला आठवतं मी एकदम नुकती आमदार झाल्यानंतर जेव्हा गावात फिरायला लागलेली, इथे गल्ली गल्लीमध्ये गेली, लोकांनी मला सांगितलं, महिलांनी सांगितलं की ताई इकडे नालीचा विषय आहे, बघा कसं प्रॉब्लेम आहे आम्हाला, बघा हा पाण्याचा अडचण आहे. तर लगेच मी आमदार, आणि आपण अपेक्षेने मला सांगितलं ना, कारण मी निवडून आलेली आमदार म्हणून, माझं काम होतं ते करायचं. पण जेव्हा ते काम मी करणार कसं, कारण मला फोन कुणाला लागायला लावायला लागायचा, जर नाली जर प्रॉब्लेम झाला, कचराचा का ब्लॉक झाला, तर मी कुणाला फोन लावणार, ते कुणा कोण येणार ते साफ करायला, नगरपालिका की नाही. तर नगरपालिकेला फोन लावल्यानंतर मला असे उत्तरं मिळायची, आम्ही आमचं बघतो, तुम्ही तुमचं बघा, बघू, करू, मी करतो, ठीक आहे, ओके, तुम्ही बस केला, फोन केला, चला. हे असं काहीतरी नगरपालिकेचं झालेलं, कारण त्यांना काम हे करायचंच नव्हतं. नगरपालिकेला आपलं वेगळेच त्यांचे उद्देश होते. आपण आता बघत आहात, काही दिवसांनी अक्षय एक पत्रकार परिषद घेईल, जे आपल्याला सांगतील की नगरपालिकेमध्ये किती कोटी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार होऊन, कारण आपली नगरपालिका अंबाजोगाई ही छोटी नगरपालिका गाव नाही आहे आपलं, आपलं ग्रामपंचायतसारखा छोटा फंड नाही, नगरपालिकेला खूप मोठा फंड असतो. आणि एवढ्या वर्षांमध्ये जर आपले हे तेच म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून आपण त्याच नालीमुळे त्रासलो आहोत, त्याच पाण्याच्या प्रश्नाने पा-, आपल्याला हे त्रास होतोय, तेच तो डीपी आणि तेच ते पो-, पोल आणि तेच प्रॉब्लेम, म्हणजे हे पैसे एवढ्या वर्षांनी कुठल्या कारणांसाठी वापरले जात होते, हा कुठेतरी आपल्याला प्रश्न विचार करायचा आहे. मी तुम्हाला आता सांगते, लिहून देते की आपल्या अंबाजोगाई शहरमध्ये गेल्या पाच सहा वर्षामध्ये कुठलाही रस्ता असेल, कुठलाही डीपी असेल, पोल असेल, कुठलंही काम असेल, ते मी माझ्या आमदार निधीमधून केलेलं काम आहे. म्हणजे अक्षरशः माजी नगराध्यक्षाच्या घरच्या समोरचा रस्ता सुद्धा मीच केलेला आहे. हे वाघ हे चुकीचं नाही, खरं आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा कुठलाही कॉन्क्रीटचा रस्ता झाला असेल या पाच सहा वर्षामध्ये तो मी केलेला आहे. म्हणजे सांगायचं वर-, उत्तर काय आहे की आपण विचार करा की नगरपालिकेने एवढा वर्ष काय केलं, हे कुठेतरी आपल्या सर्वांना आता विचार करायची गरज आहे. काकाजींनी एवढा प्रयत्न केले की आपल्याला आता आमदार म्हणून आमचा तो निधी एक असतो, पण तो अख्खा कशासाठी असतो, अख्ख्या मतदारसंघासाठी, फक्त अंबाजोगाई पुरता नसतो. नेकनूरपर्यंत अंबाजोगाई अख्खा मतदारसंघामध्ये मला शासनाकडून पैसे आणायला लागतात. तर आता अंबाजोगाई एवढी सक्षम असताना, नगरपालिकेमध्ये एवढा फंड असताना कसं आपण करावं, म्हणजे आमदार म्हणून जेवढा मला निधी मिळतो त्यामध्ये आपण काय काय रस्ते टाकले, काय काय हे कामं केली, पण आपल्याला मोठ्या पद्धतीने अंबाजोगाई शहराच्या नगरपालिकेमध्ये बदल घडवला तरच आपल्याला कुठेतरी मोठ चांगला फंड मिळेल आणि चांगली आपले हे नाली, रस्ता, पाणी जे नगरपालिकेचे प्रश्न आहेत हे आपल्याला कुठे हाताळायला येतील. तर म्हणून मला विनंती करायची आहे की यावेळेस आता बदल करायची गरज आहे. पहिल्यासारखंच जे होते त्यांना परत त्याच नगराध्यक्षाला, तशाच लोकांना जर आपण निवडून आणलं तर काही खरं नाही. गेल्या नऊ वर्ष जसं आपले हाल होते तसेच हाल पुढे होत राहणार आहे. मी तुम्हाला विनंती करते की जसं तुम्ही बघत आहात की आमदार झाल्यानंतर, प्रशासक झाल्यानंतर मोठे मोठे रस्ते आपल्या शहरात केलेत, ते आपण केलेत. आपण मोठी पाण्याची योजना आणली, ती आपण आणली, जी ती सुद्धा योजना आणायला मला किती त्रास दिला नगरपालिकेने. तेव्हा नगरपालिकेमध्ये प्रशासक नव्हतं आणि मला सगळ्या नगर आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये कुठलंही काम करायचं असेल त्याला नगरपालिकेची एन ओ सी लागते आणि ते एन ओ सी मला दिली नाही, आठ महिने दिले नाही, कारण त्यांना नकोच होतं की आपल्याकडे मोठी योजना यावी आणि लोकांना कळावं की अरे अरे असं सुद्धा असतं. मग अजून अपेक्षा वाढतात ना, जेवढा लोकांना दिलं तेवढ्या लोकांच्या अपेक्षा वाढतात, त्यांना अपेक्षा वाढवायच्याच नव्हत्या, असं आहे तसंच चालू दे असं कुठेतरी विचार होता, तो आपण आता बदलणार आहे. मग आमदार नाते आपण मोठे दो वीस कोटीचे गार्डन आणले आपल्या लोकांना. आता एवढे वर्ष तुम्ही विचार करा का नगरपालिकेने कधी कुठलं गार्डन केलं नाही आणि आपलं होतं ते गार्डन, एवढं ते बस स्टँडच्या समोर होतं ते गार्डन दहा पंधरा वर्ष बंद होतं, तिकडे त्यांनी नगरपालिकेचे गाले टाकायला लागले आणि स्वतःच्या उत्पन्नासाठी काय ना काय ते करायला लागलेले. म्हणजे विचार करा आपल्या सगळ्या लोकांची कितपत आधीच्या नगरपालिकेचे जे अध्यक्ष होते त्यांना कितपत आपली काळजी होती, किती तुम्हाला सांगू किती भ्रष्टाचार, किती प्रॉब्लेम. आता ते आपलं मुकुंदराज सभागृह तुम्हाला माहिती आहे, दोन म्हणजे जेव्हा त्यांचा काळ होता तेव्हा त्यासाठी दोन कोटीचं टेंडर काढलेलं. त्या टेंडरमध्ये त्यांनी काय केलं, अख्खं तुम्ही गेलात का त्या सभागृहामध्ये, त्याचं रेनोव्हेशन झाल्यानंतर काही बदल नाही त्या सभागृहामध्ये, फक्त आतून थोडासा पेंट मारलाय आणि खुर्चीमध्ये घोटाळा केलाय. त्या खुर्चीच्या घोटाळ्यासाठी आम्ही औरंगाबाद हायकोर्टपर्यंत तिकडे जाऊन आम्ही स्टे आणून ठेवलेला, त्यासाठी सुद्धा किती पाठपुरावा केलेला. एक खुर्ची जी चार हजार रुपयाची आहे ती त्यांनी वीस पंचवीस हजार रुपयाची दाखवून तिकडे त्यांनी पैसे कमवले. तिकडे त्यांनी एक कोटीचं म्हणजे ते होते पैसे अडीच कोटीचे, त्याच्यामध्ये त्यांनी एक कोटीचा घोटाळा केला आणि पन्नास हजार म्हणजे ते पन्नास लाखामध्ये जे असेल ते केलं असेल, मलाही माहित नाही काय. पण हा प्रॉब्लेम जो आता होता तो आपल्याला आता बंद करायचा आहे. पाण्याचा प्रश्न आपल्याला माहित असेल की आपल्यासाठी पाणी पंधरा दिवसाला एकदा येतं, हाल होतात आपले मुलाबाळांना, आपल्या सगळ्यांना किती त्रास होतो. पण जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्या कॉलेजला पाहिजे तेव्हा चोवीस तास नगरपालिकेचं पाणी येतं, अशी त्यांनी सोय करून ठेवली आहे. आता हे मी डिटेलमध्ये अक्षयच्या प्रेस कॉन्फरन्स आला की मी सगळ्यांपर्यंत पाठवते, कारण त्यांनी त्याच्यामध्ये पूर्ण पद्धतीने अभ्यास केलाय. पण हे मला सांगायचंय की आता हे दिवस हे बंद करायचे आहेत, आता असं अजिबात चालणार नाही. आता आपण एवढे मोठे दोनशे कोटीचे रस्ते जे आणले आपण बघितले, ते फक्त सांगायला दोनशे कोटी नाही, आपल्याला ते सगळे दोनशे कोटीचे रस्ते दिसले. आपण बघा, आपण शहरामध्ये एवढे सुंदर कुठेही जाल गल्ली गल्लीमध्ये आपण रस्ते केलेत. आता दोन वर्ष झाले ते रस्ते करून, पण त्या रस्त्यांमध्ये खड्डे नाही आहेत, काय ते कॉन्क्रीटचे रस्ते निघून गेले नाहीत. चांगल्या पद्धती क्वालिटीचं आपण काम करून दाखवलं, हे महत्वाचं आहे. अशी कामं आपल्याला नगरपालिकेच्या गल्ली गल्ली नगर आपल्या अंबाजोगाई शहराच्या गल्ली गल्लीमध्ये करायची आहेत. अशा क्वालिटीचं काम, असं चांगलं काम मी तुम्हाला विनंती करते की काकाजींना संधी द्या. काकाजी आणि अख्खा आमचं पॅनेल जे इकडे बसलेलं आहे, संतोष भैयाचे मिसेस आणि दिग्विजय भैया आणि बरदाईताई, या सर्वांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. म्हणजे आणि डायरेक्टली वरती काकाजींना सुद्धा निवडून द्या, कारण जर आपण असं केलं तर कुठेतरी आपल्यामध्ये परिवर्तन आपल्या शहरामध्ये घडेल. आणि शहरामध्ये जसं आपल्याला फरक दिसायला लागलाय की नाही, आपले पाहुणे सुद्धा जे येत असतील शंभर टक्के बोलत असतील, अरे शहर किती चांगलं व्हायला लागलंय, मोठे रस्ते व्हायला लागलेत. तर आपल्याला असंच आपल्या गल्ली गल्लीमध्ये वर्षभरात आपल्याला फरक दिसायला लागेल, वर्षभरात आपल्याला दिसेल की काही ना काहीतरी हालचाल होते, आपण ऍक्टिव्ह झालोय. अरे साध्या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टींना पैसे लागत नाही ते लोक गोष्टी सुद्धा त्यांनी केलेल्या नाही. म्हणजे काय, जरा शिस्त लावणं, घंटागाडी घंटागाडी येते तर ते वेळेवर लावलं, त्याला काही टाइम लावणं, हे सुद्धा त्यांनी काही केलेलं नाही. साधे आपलं पाणी येतं महिन्यातून एक दिवसा एक दिवसाला येतं, तेव्हा सुद्धा येतं तर कधी किती वाजता येतं काय माहित नाही, त्याला काय आहे का वेळ, काय किती अवघड आहे वेळ ठरवायला. सोपी गोष्ट आहे, जर एका माणसाच्या खरंच करायचं असेल तर दोन एक मीटिंग घेऊन त्यांनी ठरवून केलं असतं, पण तेवढं सुद्धा केलं नाही, कारण त्यांना खरंच अक्षरशः चिंताच नव्हती. त्यांना एवढं वर्ष पंचवीस तीस वर्ष असं चाललंय, चला असंच चालू द्या, लोक काय म्हणत नाहीत, आपण सुद्धा आपण हे, आणि असंच एवढा वर्ष चाललेलं आहे. आता हे सगळं बंद. मला इकडे तुम्हाला विनंती करायची, आपण ठरवा की हे त्रास हा आपल्याला आज इकडे बंद करायचा आहे. लोकांपर्यंत आपण चांगली जी आपल्या हक्काचे पैसे आहेत ते पोचले पाहिजे आणि आपल्या शहरामध्ये थोडं परिवर्तन झालं पाहिजे, आपल्या मुलाबाळांना चांगलं ह्याच्या पुढे म्हणजे किती वर्ष आपण त्याच नालीबद्दल बोलणार, त्याच नालीबद्दल तुम्ही कंप्लेंट करणार, त्याच डी पी बद्दल, त्याच लाईटबद्दल, त्याच आता पाण्याची तरी आपण योजना आणली तरी ठीक आहे, पुढच्या काही महिन्यांमध्ये आठ महिन्यामध्ये तरी होपफुली हे सगळं ठीक होईल जाईल, पाण्याचा हे कपॅसिटी वाढेल, तो विषय तरी ठीक आहे हाताळला जाईल, पण तो विषय तिकडे संपलेला नाही, अजून आपल्याला खूप करायचं आहे. आमदार म्हणून किती वर्ष आता बाहेरून काम करायला लागतंय. आता जसे हे रस्ते आपण आणले, हे रस्ते मी आणले तेव्हा मी अंबाजोगाई नगरपालिका मॅनेजिंग कॉन्ट्रॅक्टर केलं नाही, कारण तुम्ही विचार करा दोनशे कोटीचे रस्ते जर मी अंबाजोगाई नगरपालिकेच्या हातात दिले असते की तुम्ही करा, तर काय झालं असतं त्या दोनशे कोटीचे किती राहिले असते आणि खरंच त्याचे रस्ते किती झाले असते आणि ते खरंच तुला दिसले असते का नाही, हा कुठेतरी विचार करायचा आहे. आम्ही पीडब्ल्यू डी ला इन्व्हॉल्व्ह केलं कारण आम्हाला माहित होतं की हे असंच होणार आहे, इकडे एवढा वर्ष कसं होत चाललंय आणि पीडब्ल्यू डी च्या मार्फत आपण एवढा क्वालिटी मेंटेन करून एवढे सुंदर रस्ते आता तुम्ही बघत आहात की शहराची शोभा वाढली असं केलंय. पण आता तुम्ही सांगा किती वर्ष असं करायचं, असं नाही चालणार. आपली अंबाजोगाई नगरपालिका चांगली पाहिजे ज्याच्याने आपण अजून मोठे गोष्टी करू शकतो. जसं रस्त्यावर एवढा मोठा निधी आणून बदल घडला की आपल्याला दिसायला लागला, तसं आपल्याला नाल्यांमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करायचं आहे. आपल्याला हे जे सगळे वायरी आहेत ते अंडरग्राऊंड टाकायचे आहेत. हे सगळं काम छोटं नाही, ह्याला खूप पाचशे हजार कोटी लागतात, पण ते सगळं करणं शक्य आहे कारण आता सरकार सुद्धा राज्य सरकार आपलं आहे, केंद्र सरकार आहे, तर आपण निधी आणू शकतो. पण ते काम करणं अंबाजोगाई अगर नगरपालिका सक्षम असलीच तरच ते होणार, नाही तर असंच जसं एवढं वर्ष चालू आहे तसंच चालू राहणार. म्हणून विनंती करते, जास्ती वेळ घेत नाही. त्या दिवशी सुद्धा सविस्तर डोर टू डोर करताना मी सगळ्यांचे विषय बघितलेले आहेत. म्हणजे आपल्या हायमासचे दोन तीन विषय होते, वायरचे विषय होते, नालीचे खूप सारे विषय होते, मग रस्ते सुद्धा काय काय झालेत, काय काय नाही झाले, आणि जेवढे झाले ते सुद्धा आपण आमदार ह्याच्या नात्यानेच केलेत, नगरपालिकेने काहीच केलं नाहीये. तर आपल्याला विनंती करते की आपले तीन उमेदवार आहेत, ह्यांना आपण भरघोस मताने निवडून द्या, कारण हे तीन उमेदवार निवडून आले आणि काकाजी आले की मग आपल्या कुठलंही काम थांबणार नाही, हे तुम्ही लिहून घ्या. ज्या दिवशी तुम्ही या नगरसेवकांना आपण काम सांगू आणि ते काकाजीपर्यंत काम घेऊन येतील, दोन तीन दिवसामध्ये काकाजींचा स्वभाव माहिती आहे, आपण काम करण्याची पद्धत बघितली आहे, एकदम पटकन वेळेवरती. आणि आपले जे कर्मचारी सुद्धा आहेत, किती अंबाजोगाईच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना त्रास आहे, काय काहींना पगार नाही आहे दोन तीन महिने, मग वेगळे त्यांचे खूप सारे अडचणी आहेत, ते सुद्धा आपल्याला सोयीस्कर चांगल्या पद्धतीने करायचे आहेत. म्हणजे कर्मचारी सुद्धा एवढं वर्षानुवर्ष आपल्या शहरासाठी काम करतात, त्यांची सुद्धा काळजी कुठेतरी झाली पाहिजे की नाही. तर अशा पद्धतीने आपण काम करणार आहे पुढच्या ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला विनंती करते की दोन तारखेला मतदान आहे, आपल्याला काही दिवसात I think चिन्ह मिळेल, अजून चिन्ह भेटलं नाहीये, चिन्ह भेटल्या भेटल्या आपल्याला तिन्ही उमेदवार आणून देतील. आपण चांगल्या पद्धतीने त्याचा सुद्धा कसं जरा समजून घ्यावं आणि मतदान करावं. आणि यावेळेस काकाजींना, म्हणजे काकाजी एवढा पस्तीस तीस वर्षाचा अनुभव असून कधीही उमेदवार झाले नव्हते, यावेळेस पहिल्यांदा काकाजी आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांच्या बोलण्यावरती, म्हणजे मी आणि अक्षय आणि सगळ्यांनी आम्ही खूप त्यांना आग्रह केला की तुम्ही उभं राहा, कारण ह्या वेळेस आपल्याला परिवर्तन घडवायचंच आहे, अंबाजोगाईला चांगल्या पद्धतीने विकास करायचाच आहे आणि म्हणून काकाजींना नगराध्यक्ष याच्यासाठी उभं केलं आहे. तर आपण विनंती करा की चांगल्या भरघोस मतांनी तिन्ही चारही उमेदवाराला इकडे आपण निवडून आणू. आणि तीन तारखेला, तीन डिसेंबर मला आता आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे अंबाजोगाई नगरपालिका परिवर्तन दिन, की त्या दिवशी खरंच पंचवीस वर्षासारखं काही राहणार नाही, सगळं चांगलं. त्या फ्युचर पुढच्या दिवसापासून सगळी चांगली गो- दिवस सुरू होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण काम करू. आपण सर्वांनी माझा सत्कार केला आणि शांतपणे ऐकून घेतलं, याच्यासाठी मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.